हा बोल.
काय हो, उठला काय?
आता माहेरी गेली आहेस ना सुट्टीला, आता पण सकाळी सकाळी उठल्या उठल्या नवऱ्याला त्रास दिल्याशिवाय पहाट होत नसेल तुझी.
आता उठताय की सकाळी सकाळी वाद घालायचा आहे?
म्हणजे इथं असताना आज ह्या विषयाचा बॉम्ब असेल काय, दुपारी हा विषय बॉम्ब पडेल काय, रात्री हा बॉम्ब पडेल काय. आता माहेरी गेलीस ना, तिकडच्या लोकांच्यावर काही बॉम्ब टाक.
पटकन जा आणि दारावर काय आहे बघा.
मग नाकू का आता कुठं उठून आज सुट्टी आहे मला.
जाताय की सुट्टी कॅन्सल करून आजच्याच घरी येऊ?
हं? नको नको नको, उठतो उठतो, लगेच उठतो. माणसानं क्षणिक सुखाला भाळायचं नाही. दूरदृष्टी चष्मा. चाफा.
तुम्हाला आवडतो म्हणून दर रविवारी न चुकता तुम्हाला चाफा देते, पण यावेळी शक्य झालं नाही म्हणून आता.
तुम्हा बायकांना हे जमतंय कसं ग सगळं?
आपल्या माणसासाठी कुठलीही गोष्ट करायला बाकी काही लागत नाही, फक्त प्रेम लागतं. उद्यापासून आमची चाफा ही नवीन रील सिरीज सुरू होतीये संध्याकाळी 6 वाजता आपल्या ReelGaadi चॅनलवर. नक्की बघा.